नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 17 सप्टेंबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया तेथे 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम हवामान प्रणालीला पाहिल्या तर जे काही डिप्रेशन आहे छत्तीसगडच्या उत्तर भागात शेजारचा जो झारखंड आणि उत्तर प्रदेशचा भाग आहे त्यापर्यंत पोहोचलेला आहे. जसं की आपण याआधी सांगितलं की या डिप्रेशनचा खूप मोठा प्रभाव राज्यावरती होणार नाही, तसा काही विशेष प्रभाव याचा आपल्या राज्यावरती होत नाही आहे. आणि जर सध्याची सॅटेलाईट इमेज पाहिली सकाळची तर नागपूर, भंडारा, गोंदियाच्या आसपास किंवा वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावतीकडे ढगाळलेलं हवामान आहे आणि काही ठिकाणी थोड्याशा हलक्या पाऊससरीसुद्धा पाहायला मिळाल्या असतील. बाकी राज्यात विशेष असे ढग नाहीत. सांगली, सोलापूरमध्ये थोडेसे ढग आहेत. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, धुळे, नंदुरबारच्या आसपास थोडेसे ढगाळ वातावरण जरी असलं तर विशेष पावसाचे ढग सध्या राज्यात नाहीत. इथं 24 तासाचा जर विचार करायला गेलो तर हलक्या पाऊस सरी नागपूर, भंडारा, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. तसेच पालघर, ठाणे, मुंबईच्या आसपास किंवा नाशिकच्या पश्चिम भागामध्ये थोड्याशा हलक्या पाऊस होऊ शकतात. अन्यथा राज्याच्या इतर ठिकाणी विशेष मोठा पावसाचा अंदाज नाही. एखाद्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा पाऊस होईल, नाहीतर बऱ्यापैकी भागांमध्ये हवामान कोरडं पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज जर पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.